आज आपण खोपोली शहरातल्या प्रभाग किती आहे? खोपोली शहरातल्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आहेत. माझ्यासोबत संवाद मराठीचे संपादक माझे मित्र भाऊ पोटे आहेत. मी स्वतः ॲडव्होकेट आनंद बांदल पाटील. खोपोली शहराच्या इतिहासात पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे की सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एखादं गाव, शहरातलं हे गाव पूर्वीचं गाव काटरंग, एखादं गाव एखाद्या पक्षामध्ये जातं, ही पहिल्यांदा घटना घडलेली आहे. आणि हे वास्तव आहे. मी अजिबात काय याच्यात काय म्हणजे मी काय दोन घरं गेली, चार घरं गेली असं अजिबात म्हणत नाही. ते संपूर्ण गाव, सगळीच कुटुंब ह्या घरातली, ह्या ह्या गावातली सगळीच जी माणसं आहेत, प्रमुख सगळे, हे सगळे राष्ट्रवादी पक्षामध्ये परवा पक्षप्रवेश केला आहे. विशेषतः आपल्यासोबत आज बोलण्यासाठी मनीष पाटील आहेत. त्यांनी परवा एक स्टेटमेंट केली होती, ते देखील इच्छुक होते, परंतु नेमकं ह्या सगळ्या प्रकाराच्या मागं काय कथा आहे म्हणजे ती समजली पाहिजे सगळ्यांना. मनीष पाटील आणि सगळी त्यांची टीम ही सगळी मागच्या वेळी शिवसेना शिंदे गटाने त्यांनी जोरदार काम केलं विधानसभेला. नेमकं असं काय घडलं, असा कुठला त्यांच्या नेमका अन्याय झाला की त्यांना हा इतका कठोर निर्णय घ्या ह्या वेळेला घ्यावा लागला. नगरपालिका निवडणूक निवडणूक आहेत, कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, त्यांचा उत्साह आहे, त्यांचं सण उत्सव आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मनीष पाटील, मला सांगा, मी एक ओळख करून देतो. या पंधरा नंबरच्या उमेदवार आहेत श्वेला ताई आणि हे गणेश राक्षे आहेत, हे देखील निवडणुकीला सामोरं जातात. मनीष पाटील, मला सांगा, असा कुठला अन्याय तुमच्या आमदारांनी केला की तुम्ही इतका कठोर निर्णय घेतला, अख्ख्या गावात अगदी राष्ट्रवादीत गेलं?
आम्ही ग्रामस्थ मिळून आमदार साहेबांना भेटायला गेलो. आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही विचार करतो की त्याच्यामध्ये गावाला न्याय मिळेल आणि शंभर टक्के त्याचा आम्ही तुम्हाला रिझल्ट देतो. दोन वेळा संपूर्ण गाव माझ्यासोबत आमदार साहेबांच्या ऑफिसला गेला, शेंडे साहेबांच्या ऑफिसला गेला. दोन्ही वेळा आम्हाला तसेच आश्वासन मिळाले. तिसऱ्यांदा मला त्यांनी बोलून घेतला, माझी उमेदवारी त्यांनी जाहीर केली. म्हणजे माझी म्हणजे माझ्या भावाची बायको पूनम पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आणि काही तासामध्येच त्यांनी त्यांची उमेदवारी रद्द केली.
तुम्ही आमदारांना भेटला होता तेव्हा मी साक्षीदार तुम्हाला, तुम्ही अख्खं गाव घेऊन आमदारांच्या घरी गेला होता, सगळे सगळे गावकरी होते त्यावेळी तुम्हाला काय, मला असं वाटतं की तेव्हा संदीप पाटील देखील तुमच्यासोबत होते त्यावेळी.
हो बरोबर, माझ्यासोबत संदीप पाटील पण होते आणि संदीप पाटीलनी पण आम्हाला आश्वासन दिला की या वेळेस मी नक्की गावातला उमेदवार माझ्यासोबत घेईन. त्यांनी आज पण म्हणजे उमेदवारी अर्ज भरायच्या चार दिवस अगोदरपर्यंत माझ्यावरती तसंच मला म्हणला की यावेळेस मी गावाला संधी देणार, माझ्यासोबत मी गावातला उमेदवार ठेवणार.
पण संधी तुम्हाला दिली होती ना, मला वाटतं की मला तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे जेव्हा उमेदवारी कट केली त्याच्या अगोदर तुम्हाला संधी दिली होती असं मग माझी माहिती आहे.
हो, त्यांनी उमेदवारी जाहीर केली. गावातल्या माझ्यासोबत जे गावकरी होते त्यांना बोलवलं माझ्यासोबत आणि त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि तुम्ही तुमच्या कामाला लागा.
अच्छा, मग नंतर असं काय, मग कट कशी काय झाली?
हो.
तुमचं नाव कसं वगळण्यात आलं?
दुसऱ्या दिवशी संदीप पाटीलचा मला फोन आला की आपल्या उमेदवारीमध्ये थोडासा डिस्प्यूट होतोय. तर मला असं समजलं की बेबी सॅम्युअल यांनी त्यांना फोनवरती किंवा तिथं प्रत्यक्ष जाऊन काय त्यांची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की मी राष्ट्रवादीमधून मला सगळे माझे मी जेवढे आहेत तिन्ही तिकीटं मी तिकडून घेतो.
अच्छा, तिने आमदार आमदारांना तो तर त्यांचा विषय.
हम्म.
मला एक सांगा, तुमचा आक्षेप नेमका कोणाला, जेनी साहेब यांच्यावर होता का?
जिनी सॅम्युअलवरती होता.
तो त्याचा नगरसेवक होता, चांगलं काम त्यांनी केलं.
नाही, नऊ वर्षापूर्वी त्यांनी आम्ही त्यांना मदत केली, त्यांना निवडून दिला, पण नऊ वर्षामध्ये त्यांनी ग्रामस्थांच्या वतीने कुठलं काम सुद्धा केलं नाही आणि कधी ते भुंकून सुद्धा बघायला आलेले नाहीत. जिनी सॅम्युअल आम्ही त्यांचं पण मागच्या टायमाला काम केलं. संदीप पाटीलचं जवळजवळ आम्ही वीस वर्षापासून काम करतोय. तर आज आम्ही गावासाठी नाही मागितला तर त्यांनी आमच्यावरती अन्याय केला, गावावरती अन्याय केला.
वीस वर्षापासून काम करते म्हणजे कसं कशा पद्धतीचं काम करते?
ज्या पक्षामध्ये ते होते, संदीप पाटील ज्या पक्षामध्ये असतील त्या पक्षामध्ये आम्ही त्यांना मदत केली, त्यांच्या पक्षाचं काम केलं, त्यांच्या सोबत राहिलो. आणि सगळ्यात पहिले त्यांच्या म्हणजे काशीनाथ पाटील त्यांचे वडील, त्यांना गावाच्या याच्यातूनच आम्ही त्यांना निवडून दिलं, माध्यमातून संपूर्ण गावांनी एकत्र येऊन त्यांना निवडून दिलं. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक संदीप पाटील म्हणालेत किंवा काशीनाथ पाटील बोललेत, यांच्या सोबतच राहिलो आम्ही.
मग आता संदीप पाटलांनी तुम्हाला सहकार्य केलं नाही का ह्या ह्या सिच्युएशनला? तुमचं म्हणणं काय होतं की जेनी सॅम्युअल यांची उमेदवारी इथं इथं त्यांना देऊ नका, संदीप पाटील तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत राहू. मग आता झालं काय?
संदीप पाटील आम्ही संदीप पाटील आम्ही म्हणालो की स्थानिक उमेदवार द्या, तुम्ही असो किंवा आणखीन कोणी असो, पण गावातला स्थानिक उमेदवार द्या, वार्डातला स्थानिक उमेदवार द्या. ते आम्हाला हो दिला, शब्द दिला आम्हाला त्यांनी, आमदार साहेब त्यांनी आम्हाला शब्द दिला, पण ऐन वेळेस आमचा त्यांनी विश्वासघात केला.
जेनी सॅम्युअल तुम्ही एवढे नाराज का?
जिनी सॅम्युअल यांच्या घरी किंवा इतर पण कुठल्या त्यांच्या ऑफिसमध्ये कुठलाही कार्यकर्ता किंवा कुठलाही गावातला व्यक्ती जाऊ शकत नाही,
का
त्यांची दादागिरी आहे.
ते काय काय तुम्हाला आढळलं का असं झालं?
आदर
नाही, परंतु तुम्ही नाही नाही, पाटील साहेब, अं, तुम्ही ज्यांना मतदान केलं होतं, त्या गिरीश आंबेडकर तुम्ही मतदान केलं होतं, तुम्ही त्यांचे मतदार आहात, तुमच्या मतांवरती ते नगरसेवक झाल्या होत्या.
हम्म.
त्यामुळे जेव्हा अं, तुम्हाला गरज असेल तर काम असेल तेव्हा तुम्ही नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे जात असाल, तुम्हाला कशी ट्रीटमेंट त्यांच्याकडे मिळत होती? कारण तुम्ही म्हणते ते दादा सगळे दादा येत असतात, कशा प्रकारची ट्रीटमेंट जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जात होते ते मिळत होती?
नंतर बघू काय आहे बघून घेईन मी. आणि आम्ही तुम्हाला इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला पैसे दिलेले आहेत, गावाल्यांना पैसे देऊन आम्ही मतं विकत घेतलेली आहेत, अशी त्यांची स्टेटमेंट असते. आम्हाला त्याची आता तुमची सध्या काही गरज नाही, ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा बघू. म्हणजे फक्त इलेक्शन पुरते आमच्याकडे येणार ते, त्याच्यानंतर नाही.
इलेक्
परंतु ह्या ह्या सगळ्या प्रक्रियेत आमदारांनी तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्ही आमदारांचं सुद्धा मला वाटतं अगोदरची निवडणूक झाली एकोणीसची, त्यालाही तुम्ही काम केलं होतं आणि आता जी चोवीसची झाली त्यालाही तुम्ही आमदारांचं काम केलं, भरभरून मतदान आमदारांनी दिलं.
हो,
असं असताना आमदारांनी तुम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द अशा पद्धतीने म्हणजे फिरवला असं म्हणू आपण. तो शब्द फिरवल्यानंतर तुम्ही आमदारांशी संपर्क केला होता का?
आमदार त्यावेळेस आम्हाला भेटलेच नाहीत. नंतर मी ऑफिसला गेलो तर फक्त आम्हाला कुलदीप शेंडे भेटले. तर कुलदीप शेंडे मला म्हणाले का माझ्यापर्यंत तर बातमी नाहीये, मी चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो. पण तदनंतर त्यांचा कुलदीप शेंडेचा पण मला फोन नाही, फक्त संदीप पाटीलचाच फोन. संदीप पाटील बोलले की नाही, आपल्याला देत नाहीत, आपल्याला वगळून जिनी सॅम्युल यांना त्यांनी एबी फॉर्म दिलेला आहे.
तर तुम्ही संदीप पाटलांचं इतके दिवस काम केलं असं म्हणताय, वीस वर्ष तुम्ही म्हणजे चार पाच टर्म त्यांना तुम्ही सहकार्य केले. गाव जेव्हा एका बाजूला झाला तेव्हा संदीप पाटलांनी तुमच्यासोबत यायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हो नक्कीच. जर इतके वर्ष आम्ही संदीप पाटील सोबत होतो तर आज त्यांनी संदीप पाटील आमच्या सोबत राहायला पाहिजे होतं. तर संदीप पाटील त्यावेळेस मला असं उत्तर दिलं की मी सध्या शहर अध्यक्ष आहे, मला ते करता येत नाही.
म्हणजे गावाची भावना वेगळी होती संदीप पाटीलच्या विषयी. एक चांगलं वातावरण त्या, त्या व्यक्तीच्या बरोबर चांगलं आपलं होतं, ते आज मात्र संदीप पाटलांनी तुम्हाला पुढे दुखावले.
बरोबर आहे. संदीप पाटील म्हणजे आम्ही गावाल्यांनीच त्याला निवडून दिलं होतं ना. आमच्या कामासाठी आम्ही आमच्या घरातला माणूस म्हणजे आमचा हक्काचा माणूस निवडला होता आम्ही. पण ज्यावेळेस गावावरती जो वेळ आली त्यावेळेस गावातल्या संधी न देता त्यांनी आयात केला आहे उमेदवार, बाहेरचा उमेदवार घेतला, गावातला न घेतला किंवा स्थानिक मतदारसंघातला न घेतला.
संदीप पाटीलचे प्रयत्न क- कमी पडले या सगळ्या याच्यात.
नाही, संदीप पाटीलचे प्रयत्न बरोबर आहे.
त्यांना उमेदवारी मिळालेली आहे.
संदीप पाटीलचे प्रयत्न कमी पडले म्हणजे संदीप पाटीलनेच आम्हाला डावललं असं आम्हाला समजतंय. कारण जर संदीप पाटील जर शहर अध्यक्ष असतील तर संदीप पाटलांच्या हातात होतं हे, कोण त्याच्यासोबत, आणि त्याचा त्यांचाच हा वार्ड होता, त्याच्यासोबत कोण असायला पाहिजे आणि कोण नसायला पाहिजे हा निर्णय हा संदीप पाटीलच्या हातात होता.
केसाने गळा घातला.
केसांनी काय आपला फसवलं आम्हाला, आमची फसवणूक झाली.
आता तुम्ही
आम्ही पहिल्या भेटीमध्ये गेलो होतो त्यावेळेस तुम्ही सुद्धा आमच्या सोबत होतात, तुम्ही सुद्धा तिथे बघितलात. जर तुम्ही त्यावेळेस आम्हाला सांगितलं असतं की आमचं पहिले ठरलेलं आहे, आम्हाला तुम्हाला उमेदवारी देता येत नाही, तरी आम्हाला त्यात काही म्हणजे आम्हाला आम्ही तुम्हाला पुढच्या वेळेस आम्ही संधी देतो असं म्हणलं तरी चाललं असतं. त्यात आमच्या गावाला दुखावले नसते, कारण की आम्ही आत्ताच तयारी केली होती एक महिन्यापूर्वी.
मनीष पाटील, आता तुम्ही जसं म्हणता तुम्ही तयारी केली होती, तुम्हाला म्हणजे तुमच्या भावाच्या पत्नीला उमेदवारी द्यायचं सुद्धा मान्य केलं होतं, दिली नाही उमेदवारी. आता तुम्ही राष्ट्रवादीत गेलात, राष्ट्रवादीत गेलात तुमच्या पदरात काय पडलं? उमेदवारी तर तुमच्याकडे नाहीये.
नाही, उमेदवारी आम्हाला राष्ट्रवादी पद्धतीतून राष्ट्रवादीतून मिळत होती, पण आम्ही ती नाकारली. आम्ही बोललो जेव्हा आमच्यावरती अन्याय झालाय तो शहरावरती अन्याय नको व्हायला. तिची तिकीट कापून जर आम्हाला देत असतील त्याचं एकट, मग आमच्यात आणि त्याच्यात फरक काय आहे? मग आम्ही आम्ही नाकारला तो तिकीट.
पण आता तुम्हाला असं वाटतंय का जबाबदारी वाटते? कारण तुम्ही त्या पक्षातनं बाहेर पडला, अख्खं गाव एक बाजूला झालंय आणि मोठी जबाबदारी शोला असतील किंवा राक्षे असतील, दोन उमेदवार तुमच्यासोबत आहेत, नगराध्यक्ष पदाचा वरचा उमेदवार आहे, तुमच्या मोठी जबाबदारी असं वाटत नाही का?
हो आहे ना. आता शहराला निवडून आणणं ही आमची मोठी जबाबदारी झाली, आमच्या गावाचा तो इज्जतीचा प्रश्न झाला.
हम्म. अच्छा, नाही तेच म्हणतो, आता कशा प्रकारे निवडणूक होऊ शकते? कारण ते तर तो विषय वेगळा झाला आता, ते त्यांच्या त्यांचे पॅनलचे परंतु बघतील. आता गाव तुम्ही कशा प्रकारे तो तुमचा तो इतका अपमान किंवा तो आपण म्हणतो प्रतारणा सगळी झाली, त्याचा बदला नेमका कसा होईल?
आता आमची कालच मिटिंग झाली, सगळे ग्रामस्थ होते, तर ग्रामस्थांनी त्यांना आश्वासन दिला की संपूर्ण पॅनल टू पॅनल आम्ही ग्रामस्थ राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करणार, असा आमचा काल एक ठराव झाला.
सुनील पाटील सुधाकर घारे आपल्याला भेटले होते ना, काय काय चर्चा झाली?
हो, भेटले होते. सुनील पाटील यांनी सुधाकर घारे माझ्या घरी आले होते. मला ते बोलले, ठीक आहे, त्यांनी तुम्हाला नाकारलं, आम्ही तुम्हाला या पक्षातून तिकीट देतो. तर त्याच्यावरती दोन दिवस आमचा चर्चा चालू होती, शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे उमेदवारी अर्ज भरेपर्यंत चर्चा चालू होती. पण मी त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत बोललो की जे माझ्यावरती शिवसेनेमध्ये झालेले ते राष्ट्रवादी मी आल्यानंतर त्यांच्या शहराच्या बाबतीत घडू नये म्हणून तुम्हाला तो तिकीट नको, ज्यांची तुम्ही उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे तुम्ही त्यांना द्या. माझी कुठलीही तुमच्याकडनं अपेक्षा नाही, मी बिना शर्त तुमच्यामध्ये प्रवेश करत आहे.
अच्छा, काय निकाल निकाल काय असेल तीन तारखेला?
हो, त्याचा निर्णय तीन तारखेला कळेलच.
काय असेल
काय काय असेल?
राष्ट्रवादी बाजूनेच कौल असेल,
अच्छा, गाव दाखवून देईल.
गाव दाखवून देईल,
असं म्हटलं जातं, गाव करत ते राव करत नाही, गाव करणार होतं.
गाव करणार आहे.
इतकं सगळं सांगता हो.
एकोणीसशे शहात्तर साली जवळजवळ नगरपालिका स्थापन झाली, तर पहिल्यांदा काटरंग गावाला संधी आली होती. ही संधी संदीप पाटीलनी हिरावली आमच्याकडून, आणि ही संधी मिळेल पुढे कधी मिळेल याचा भरोसा नाही. यासाठी संपूर्ण गाव, तिन्ही पक्षाचे लोक एकत्र येऊन मला गाववाल्यांनी पुढे केलं होतं की तुम्ही तुमच्या घरातला उमेदवारी द्या म्हणून, तर त्या अनुषंगाने मी उमेदवारी दिली होती.
संदीप पाटीलने असं काय करायला पाहिजे होतं तुमच्या तुमच्या मनात काय होतं? त्यांनी ज्या होतं सगळा लढा तुम्ही लढत होते, गावाला वगैरे मिळाली, त्यांनी असं काय करायला पाहिजे होतं?
त्यांनी ज्यावेळेस आम्ही गावाले सगळे मिळून, तुम्ही पण त्यावेळेस तिथे आमदार साहेबांच्या घरी होतात, तर त्यावेळेस त्यांनी स्पष्ट म्हणायला पाहिजे होतं की आमची उमेदवारी जाहीर आहे, तुम्ही याच्यामध्ये येऊ नका. मला तर असं आता समजतंय की संदीप पाटीलला आमच्या गावातला उमेदवारच तयार करायचा नाही. जर त्याला गावातला उमेदवार त्यांनी तयार केला तर असं वाटतं की त्याला बॅकफुटला यायला लागेल.
आता संदीप पाटील पण गावाकडे आहे, तुम्हाला त्याच्या विरोधात काम करावं लागेल.
हो, करणार. गावल्याने तर ठरवलंय त्याच्या विरोधात काम करणार, त्याच्या विरोधात आणि वरच्या शिष्य पण आम्ही विरोधात काम करणार.
आमदारांनी परत त्यांचं मला असं वाटतं उशिरा काय तुम्हाला मनवण्याचा काय प्रयत्न केला, पुन्हा तिकीट देतो असं काय माझ्या कानावर बातमी आली घरी कुठे काय म्हणत
तो खरी आहे. मला त्यांच्या कार्यकर्त्या कांचन जाधव आहे त्यांचा फोन आला, त्यावेळेस मी पक्षप्रवेश ऑलरेडी केला होता. माझी बाईक चालू होती, मी त्यांना बोललो, ताई आता वेळ गेलेली आहे, मला तुमचं तिकीट नको.
त्यांनी तुमचा किल्ला लढवला होता पण
हो, लढवला होता कांचन त्यांनी आमच्या, आणि आता सुद्धा आम्हाला ते समर्थन देतात.
की गावल्यांवरती अन्याय झाला म्हणून.
काय होते, हे करण्याचा उद्देश हाच होता की कशा प्रकारे राजकारण नेमकं चालू आहे. अख्खा गाव जेव्हा एका दुसऱ्या पक्षात जातं, शिवसेनेतून राष्ट्रवादीत जातं, पक्ष सोडून द्या, परंतु काही लोक जोडली गेलेली असतात आणि निवडणुकीच्या काळामध्ये कशा प्रकारे दुखावली जातात माणसं, याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. जय पराजय हार जीत तो वेगळा मुद्दा आला, आज तो मुद्दा नाहीये, पण शब्द देतात तुम्ही पाळत नाही, आश्वासन देतात ते पूर्तता करत नाही, या सगळ्या गोष्टीचे भान ठेवा. कारण तुमच्या निवडणुका झाल्या तो, पण कार्यकर्ता तो गावकरी छोटा कार्यकर्त्याच्या भावना जपा ना. मनीष पाटील, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद, thank you. आणि तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद.